तर नमस्कार मित्रांनो, मी आज चाललेलो महालक्ष्मी मातेच्या जत्रेमध्ये आणि आज या जत्रेमध्ये भरपूर मजा येणार आहे आणि आज जत्रेचा लास्टचा दिवस आहे तसा, परंतु आपण चाललो एन्जॉयमेंटसाठी. तर चला मग तुम्ही पण मजा घ्या. तर नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे जत्रेमध्ये महालक्ष्मी मातेच्या आणि समोर बघा जत्रा आहे आपली भरलेली. मित्रांनो, गर्दी पाहू शकता. मित्रांनो, हे काय जत्रेमध्ये ते भरपूर सारा आवाज ऐकवतो. यो बघा ना, काय किती आवाज. मला वाटतं हे जत्रेवाला आपल्याला कॉपीराईट देऊनच मानतील. तर मित्रांनो, महालक्ष्मी मातेचा आजचा लास्टचा दिवस आहे आणि आज काही गर्दी भरपूर अशी पाहायला भेटते आपल्याला. गर्दी तशी तर दर दिवसच राहते, परंतु आज पण काही भरपूर अशी आहे गर्दी आणि आजचा शेवटचा दिवस आहे यात्रेचा. तरी पण असं ऐकलंय की आता 3 दिवस अजून जत्रा वाढवली, म्हणजे 3 दिवस अजून राहील. तर गर्दी पण भरपूर आहे आणि पाळणे पाहू शकता ना तुम्ही किती मोठमोठाले पाळणे लावून टाकलेत आणि जबरदस्त पहा ना लाइटिंग काय जबरदस्त वाटत, एक नंबर. अरे मी ते साखरपुड्याचे टाकेल ना तर भारी चालत ना, एक नंबर. तर मित्रांनो, आपल्याला जत्रेमध्ये अरविंद दादा भेटलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता जे की आम्ही आता जत्रेमध्ये आहोत आणि पाहू शकता आमच्या माघारी काही भरपूर अशी पब्लिक आहे आणि पाळणे पण आहेत आणि अरविंद दादा आपल्याला भेटले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच या जत्रेमध्ये. आणि आजचा लास्टचा दिवस आहे, आज 3 दिवस अजून वाढत होते.
म्हणजे भरपूर दिस आला, भरपूर मजा केली ना, मजा दाखवली हो. आज तर नुसता नांदा येतील कोणीच माणसा येत नाही.
तर बाहेरचा आवाज काय जास्तीच आहे, तर आवाज आमचा येत कवा का ना माहित नाही.
तर तुम्ही अजून सांगितलेलं होतं, इथंच ना मजा करता.
हा, जबरदस्त, भरपूर अशी मजा आहे, फुल पब्लिक. ओ my God मित्रांनो, पाळणा पाहू शकता ना किती काय डेंजर फिरत. जर का निसटला एखाद ना तर फार दूर जाल गायची नांग ना, पाहूनच तरी एवढी चक्कर सारखी येते, तर त्यात बसला तर किती चक्कर सारखी येईल. मित्रांनो, सगळ्यात जास्ती भारी माझी माना हे लाइटिंग वाटल्या, एक नंबर लुक पहा ना, जबरदस्त लाइटिंगचा वाटतो. आवाज पण पहा ना काय डेंजर लावून टाकलाय, म्हणजे जबरदस्त असा भूताचा आवाज येतो आणि असा वाटत काय नक्कीच भूत भूत आला आहे काय, एखाद माणूस घाबरल. ऐका ना.
30 रुपये. बघण्यासारखे खेळ, बघण्यासारखे कार्यक्रम, 30 रुपये तिकीट. चला लवकर.
महालक्ष्मी मातेची यात्रा ही वर्षातून एकदा येते, तर आपल्याला फुल पब्लिक पाहायला भेटते. आणि आता सध्या तरी तुम्ही पाहू शकता किती भरपूर अशी म्हणजे एकदम गचकागचकी आहे पुरी पब्लिक आणि धक्कामुक्की करत चालायला लागत, फुल पब्लिक आहे. ते कानातले वाले त्याचे फार व्हिडिओ बनवत ना.
चला जल्दी, चला जल्दी, चला जल्दी.
हो, ते इथं
चला जल्दी जल्दी.
गाडी घेऊन इथे होते ते. आता ना इथं झुमका ती वरतं. तर मित्रांनो, तसं तर आम्ही आहो सिंगल लोंढ ना, आमच्याकडे गर्लफ्रेंड तर नाही मिलं, पण आम्ही विचार करता हो काय ही कानातली घेऊ आम्ही झुमकवाली काय जबरदस्त दिसत होती, पण काय सांगशील, आपल्याकडे गर्लफ्रेंड नाही तर काय घेऊन काय कामाचे नाही. चला जाऊ दे.
घंटी चालू करा दी, घंटी. घंटी चालू करा दी. हे मौत की हुईगा, मौत के फिरेंगे नीचे वायरे. जल्दी घेरा, जल्दी जल्दी घेरा भाई, जल्दी. तैयार तैयार ही.
तर मित्रांनो, सगळ्यात जास्त भारी म्हणजे म्हणा आदिवासीची आपली गाणी आणि म्युझिकी या जत्रेमध्ये वाजवली जातात. तर हे ऐकून मला खूप भारी वाटलं आणि ऐकू शकता तुम्ही, म्हणजे आपले मराठी गाणी आणि मराठी जी म्युझिकी आहेत त्या पण वाजवल्या आहेत. काय जबरदस्त.